नांदगाव येथील छत्रपती संभाजीनगर रोड शहरालगत असलेले पुरणपोळीच्या मांड्याकरिता परिचित असलेल्या गंगाधरी येथील लीलाबाई गायकवाड या लग्न समारंभ आटपून आपल्या घराच्या काही अंतरावर असलेले ओम साई रसवंती येथील रस घेऊन घरी जाऊ म्हणून लीलाबाई गायकवाड व पतीसोबत रस घेत असताना दोन अनोळखी व्यक्ती तिथे आले व आमच्या पाठीमागे बसत दोन नको एकात दोन करा म्हणत रसवंती मालकाचे आपल्याकडे लक्ष दुर्लक्षित व्हावे म्हणून त्यांनी पाण्याची बॉटल मागितली असता भामट्यांनी लीलाबाई गायकवाड यांची साडेतीन तोळ्याची पोत हिसकावत पलायन केली आहे. बिना नंबर प्लेट असलेल्या बजाज पल्सर गाडीवरून संभाजीनगर रोडकडे हे चोरटे फरार झाले आहे. अशी फिर्याद लीलाबाई गायकवाड यांच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज मागवारे हे करीत आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना इंदुमती ज्ञानेश्वर गायकवाड यांनी अधिक माहिती दिली.
ज्ञानेश्वर गायकवाड. आमच्या सासूबाई ह्या वयोवृद्ध आहे, तर त्यांची काल अ, गाव अ, सायगाव येथे लग्नाला गेले असता तिकडनं येताना संभाजीनगर येथील गंगाधरी येथेच गारवा हॉटेलवर ते अ, रस पिण्यासाठी थांबले असता अ, तिथे अजून दोन मुलं आलेले होते, त्यांनी पण रस पिला आणि रस पिल्यानंतर अ, त्या दुकानात एकच लेडीज असल्यामुळे तिला म्हणे पाण्याची बॉटल आणा. ती लेडीज पाणी बॉटल आणायला गेली तर त्या स वेळेच्या अ, संधीचा फायदा घेऊन सासूबाई एकट्या होत्या, तर त्यांच्या गळ्यातील साडेतीन तोळ्याची पोत त्यांनी हिसका मारून अ, पछार झाले. अ, स- सासरे बी वयोवृद्ध असल्यामुळे तिथे शेजारी दुसरे मुलंही नसल्यामुळं कोणालाच त्यांचा पाठलाग करता आला नाही. तर शेजारी एक क्रुझर होती, त्यांनी पाठलाग केला, परंतु ते कोणाच्याही हाती आले नाही.
लोकशास्त्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.